स्टेजच्या उजव्या गाडी सुटली, गाडी सुटली. या मैदानातली पहिला गट सुटला आणि पहिल्या गटात एकच गाडी सुटली. सुंदर अशी डोळ्याचा पारणं देणारी गाडी पळते. उजवीला bakasur आणि डावीला 916 वजीर. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर, किल्ले मच्छिंद्रगड. अतिशय सुंदर. हा, येऊ द्या. चला, गाडी क्रमांक 2 येऊ द्या. ओ यात्रा कमिटी. गाडी क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाच.